झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा.
पण हे झगा शिवलाय तुला कवा?
मी लहान होते तवा,
मी लहान होते तवा,
मी लहान होते तवा,
मी लहान होते तवा.
ऐक, झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा.
माझ्या झग्याचा घेर, माझ्या झग्याचा घेर.
त्या बघ बरं तिकडं ते काकू बघायला तिथं काय दिसतंय का? मंडळी, झग्याचा घेर होता का सर्कशीचा तंबू वाटत होता?
तुझा मुडदा बसविला तुझा, तुला काय सरकशीचा तंबू वाटायला का रे?
मला तसंच वाटलं.
तंबूतच गाडील. हा, माझ्या झग्याचा घेर अन पायी केले पंढरपूर. मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये वारीला खूप महत्व आहे. आपण वारकरी, वारकरी म्हणजे जे नित्य नियमानं आषाढी आणि कार्तिकीला पंढरपूर आणि आळंदी या दोन ठिकाणच्या नियमित वाऱ्या करतात, त्याला वारकरी म्हणलं जातं. म्हणून महाराज म्हणतात,
पंढरीचे वारे आहे माझे घरे, पंढरीचे वारे आहे माझे घरे, पंढरीचे वारे आहे माझे घरे, पंढरीचे वारे
आहे माझे घरे. आणि कोण करे तीर्थ व्रत आणि कनखरे व्रत व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवासी. झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा.
मी लहान होते तवा,
लहान होते तवा.
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा, झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा.
माझ्या झग्याचा काठ, माझ्या झग्याचा काठ, त्यावर लिहिला हरिपाठ.
अगं तुझ्या झग्याच्या काटावर हरिपाठच काय, अख्ख महाकाव्य बसल की.
होय महाराज, अव झग्यावर नुसतं महाकाव्यच बसल. खरं म्हणजे आपण आंबेजोगाई अशा एका पुण्यभूमीमध्ये जन्माला आलो, ज्या आंबेजोगाईमध्ये मराठीचा पहिलं काव्य निर्माण करणारे आद्य कवी संत मुकुंदराज स्वामी होऊन गेले, ज्या भूमीमध्ये माता योगेश्वरी होऊन गेली, ज्या भूमीमध्ये संत सर्वज्ञ दासोपंत स्वामी होऊन गेले. आपल्या खडकपुऱ्याच्या खालच्या अंगालाच इथं दासोपंत स्वामींचे दोन देवघर आहेत. मंडळी, दासोपंत स्वामींनी पासोडीसारखा ग्रंथ जो 4 फूट रुंद आणि 80 फूट लांब कापडावरती लिहिलेलं पंचतत्वाचं पंजीकरण असा ग्रंथ त्यांनी कापडावरती लिहिला. खरं म्हणजे हे सारस्वतासाठी दिलेलं एक अनमोल ठेवा किंवा मौल्यवान रत्न. त्याच पद्धतीनं अहो ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ, खरं म्हणजे हरिपाठ आपल्याला काय शिकवतो? हरिपाठाचे अभंग किती आहेत? 28 अभंग आहेत. हरिपाठामध्ये आपल्याला स्वतःला देवाची द्वारी उभा क्षणभरी, खरं म्हणजे देवाची द्वारी उभा क्षणभरी आहे, पण त्यालाच आपण देहाची द्वारी उभा क्षणभरी या अर्थानं जर घेतलं तर आपण आपल्या अंतर्मनामध्ये जर उभा टाकून पाहिलं आणि आपण आपल्यातला देव शोधायला जर सुरुवात केली तर आपल्याला या सृष्टीमध्ये सर्व मंगल आपल्याला बघायला भेटेल. खरं म्हणजे मावल्यावर हरिपाठ हा 20 मिनिटं 25 मिनिटामध्ये हरिपाठाचं पठण होतं. स्वयंपाक करताना, भाकरी टाकताना, चपात्या लाटताना, काहीही स्वयंपाक करा, तो स्वयंपाक करताना माऊलींनी जर मुखानं जर हरिपाठ जर गुणगणला तर ज्ञानेश्वर माऊलींचा हा अमृतरूपी जो काही आशीर्वाद आहे हरिपाठातला, तो आशीर्वाद आपल्या परिवाराला लाभल्याशिवाय राहत नाही. म्हणून हरिपाठामध्ये असं म्हणलेलं आहे,
हरिपाठ कीर्ती मुखे जरे गाय,
हरिपाठ जरी जगा शिवलाय नवा, जगा शिवलाय नवा,
जगा शिवलाय नवा, हो जगा शिवलाय नवा.
मी लहान होते तवा,
लहान होते तवा,
जगा शिवलाय नवा, हो जगा शिवलाय नवा,
जगा शिवलाय नवा, हो जगा शिवलाय नवा.
माझ्या झग्याची दोरी, माझ्या झग्याची दोरी. खरं सांगू, माझे सगळे लेकरं इथून निघून गेले तरी बी मी आहेत. आता काही शिक्षिका आहेत तिथं, ती परती बाबाई बी बसलेल्या आहेत, काही बायका बी आहेत. गुरुजी,
हा,
त्यानं माझ्या जगा वडलाय.
कोणी वळलाय?
ह्या मागच्यानं वडलाय, कुणाला दिसला बी नाही.
म्हाताऱ्याला मगाच ताणलंय तरी त्याचा काय नाद जाय ना गेलाय.
हो बघा ना, माझा जगा वडलाय.
बर, मग तू कुणाला सांगितलंस ग?
मी आई वडिलाला सांगितलं असतं, पण माझं घर लय लांब आहे तिकडं.
बर, कुठं वळला? शाळेत वळला का कुठं?
शाळेमध्येच वडला गुरुजी.
मग गुरुजीला सांगायचं ना.
हा, विसरलंच माझं.
हा, सांगायचं.
हो.
गुरुजी ऐकत नाहीत का?
ऐकत येत.
हा, बर, एक काम करायचं मग.
गुरुजी ऐकत येत, त्या मीना मॅडमचं ऐकत येत.
माझं नाही.
असं आहे होय. बर ऐक, सारखं सारखं वरतं का तुझा झगा?
हा हो, सारखं सारखं वळते गुरुजी, आणि मला कसं तरी होतंय की नग वाटतंय.
मग एक काम करायचं, तू जर तुला सारखं सारखं खरंच शपतीनं बरं का, सारखं सारखं जर असा झगा वडून त्रास देईल तर मोबाईल येतोय तुला खेळता.
काय? हा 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 हा, मोबाईल.
हा
मी सकाळी सकाळीच मोबाईल घेते आणि असं करीत बसलेले असते. माझी आई म्हणते, लागली बघ पत्रा ढकलायला, पत्रा ढकलायला.
बर, त्याचं नाही ढकलायचं नाही, ऐक माझं.
हा
मोबाईल घ्यायचा आणि त्याच्यावर 10 9 8 हा नंबर डायल करायचा.
हा, एक
खाऊन खाऊन नुसतं पोचली पण दिमागात काहीच नाही.
थांबा ना, काटी वाटी एक
हा थांब की मग. हा हा
9
तसं नाही ग.
8 आणि महाराजाच्या शेंडीला बांधली गाठ.
हा तुझं नाव नाजुका कोणी ठेवलं असेल ग?
माझ्या आईनं ठेवलंय नाही, माझ्या आत्यानं ठेवलंय पाठीवर धपाटे खाऊन आणि घुगऱ्या खाऊन.
अगं नाजुका ऐक, हे बघ नीट लक्ष घे, नाही तर घोंगरच घाली डोक्यात.
बर नाही सर.
हा हे बघ, 10, 10च्या अगोदर किती असतात?
हा
9. हा 9च्या अगोदर किती असतात?
9 10 नाही 8 8 8 8 8.
8.
हा
हा 10 9 8 ह्याच्यावर फोन लावायचा.
10 म्हणजे काठी वाटी एक, एकावर पूज्य 10.
9 हा हा 8 त्याच्यावर फोन लावायचा.
हा 10 9 8
आणि असं कोणी सारखं सारखं त्रास द्यायला की तो फोन आहे ना चाइल्ड हेल्पलाईन नंबरला जातो.
म्हणजे
लेकरांसाठी काम करणारी संस्था आहे ती.
हो का?
हो, त्याच्यात सगळं गुपित ठेवतात. फोन लावला ती येतेत आणि त्या झगा वाढणाऱ्याला धरतेत आणि मग धरलं की
हा मग मी बी पिचक्या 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 मारणार त्याला.
ए नाजूक नको मारू आणि पाय आदळू नको, ही गट्टू आत्ताच बसविले तर तडे जातील त्याला.
बर बर नाही आधी
हा तू मारू नको, ती मारते. तर समजलं किती नंबर?
बर. 10 9 8.
हा शाबास, तुला एक पार्लेचा पुडा देतो बाई आता घरी गेल्यास.
माझ्या झग्याची दोरी बर लिहिली ज्ञानेश्वरी. मला सांगा, मुळात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आहे काय? खरं म्हणजे अर्जुन हा इतका भाग्यवंत होता की कुरुक्षेत्रावरती प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने अर्जुनासाठी गीता सांगितली. आपण पामर, आपलं तेवढं भाग्य नाही, पण ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्यासाठी त्याच गीतेचा मराठीमध्ये केलेला अनुवाद म्हणजे ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी आपल्याला काय सांगते हो? ज्ञानेश्वरीचा पहिला शब्द सुरू होतो ध पासून, शेवटचा शब्द होतो म. धर्माचं आचरण कसं असावं हे ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे. धर्माचं आचरण कसं असावं हे गीतेमध्ये सांगितलेलं आहे. खरं म्हणजे हा ज्ञानेश्वरी ग्रंथ त्याची एक तरी ओवी अनुभवावी. एक तरी ओवी अनुभवावी म्हणजे अहो अख्खी ज्ञानेश्वरी नुसती आम्ही पारायण केलं म्हणू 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 दर 8 दिवसाला पारायणाला बसायचं, घरी यायचं, डोक्यात काय तर माय तिनं असं केलं आणि तिनं तसं केलं आणि ह्यानं तसं केलं आणि ते पिकी मा आला का नाही हे आलं का नाही ते नाही, असलं जर आपल्या डोक्यात राहत असेल तर ती ज्ञानेश्वरी वाचू नका. ज्याला कुणाला वाचायची त्याला ती दान करा. ज्ञानेश्वरीची एक तरी ओवी अनुभवायची म्हणजे एकच ओवीचा अभ्यास करायचा आणि त्या ओवीप्रमाणे आपण जगण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या जीवनाला दिशा देणारा ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. म्हणून म्हणते झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा,
मी लहान होते तवा,
लहान होते तवा,
पाय झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा, झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा.
माझ्या झग्याचा रंग, माझ्या झग्याचा रंग. खरं म्हणजे मंडळी तुम्हाला हा माझा रंगीत झगा दिसत असेल.
एवढे रंग कसे ग तुझ्या झग्यात?
होय महाराज, अहो हा साधा सुधा झगा नाहीये, हा झगा परमार्थाचा झगा आहे.
हा.
मुळामध्ये हे झगा प्रतीक कशाचं आहे? ते झगा प्रतीक आहे भक्तीचं. मला सांगा मंडळी, भक्तीला कुठला रंग आहे का? अहो या देशाचं वाटुळं जर कोण करत असेल तर या देशाचं वाटुळं हे रंग करायला लागले. कोण म्हणतं माझा अमुक रंग आहे, कोण म्हणतं माझा तमुक रंग आहे, कोण म्हणतं माझा हा रंग आहे, कोण म्हणतंय तो हा रंग आहे. मंडळी, वारकरी संप्रदायाचा एकच रंग आहे आणि तो रंग म्हणजे भक्ती रंग. वारकरी संप्रदायाने अनेक जातीच्या अनेक धर्मांच्या लोकांना अनेक संतांना एकत्र घेऊन चालतं. वारकरी संप्रदायामध्ये असंख्य जाती धर्माचे संत, जाती धर्माचे लोक ज्या वेळेला एका वाळवंटामध्ये येतात, एका मंदिरात येतात, एका छताखाली येतात, त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये फक्त विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलाची भक्ती हाच त्यांचा धर्म असतो. म्हणून म्हणलेलं आहे, माझ्या झग्याचा रंग आणि त्यावर नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करे पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करे पुढे देव नाचे पांडुरंग.
नाचता नाचता देवाचा कळला पितांबर,
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग,
नामदेव कीर्तन करे पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
झगा शिवलाय
नवा हो, झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा.
मी लहान होते तवा,
मी लहान होते तवा,
झगा शिवलाय नवा रे, झगा शिवलाय नवा,
झगा शिवलाय नवा हो, झगा शिवलाय नवा.
एका जनार्दनी झगा शिवला, एका जनार्दनी झगा शिवला, विठ्ठल चरणी अर्पिला. खरं म्हणजे मी मगाशीच म्हणलं की हा झगा भक्तीचं प्रतीक आहे. महाराजांनी मला पहिल्या चरणात विचारलं की बाई तुझा झगा कधी शिवलेला आहे? मी म्हणलं मी लहान असताना हा माझा झगा शिवलेला आहे. लहानाची मी आता मोठी झाले, तुमच्या डोळ्यात मावना गेले इतकी मोठी झाले, पण तरीही मला अजूनही हा झगा मला येतो. का येतो? मुळामध्ये भक्ती हे एक अशा प्रकारचं संचित आहे. मुळामध्ये याचं सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपण रोज काही ना काही पैसे कमवतो, आलेला पैसा आपण आपल्या बँकेमध्ये जमा करतो, पैशानं पैसा पैशानं पैसा जोडतो, त्याला ते पैसे वाढतात की कमी होतात? तो साहजिकच वाढतात. तशा पद्धतीनं आपण ईश्वराची केलेली भक्ती, ईश्वराचं केलेलं नामस्मरण, ईश्वराची केलेली साधना ही एक संचित बनून तिचं स्वरूप वाढत राहतं. आणि हा भक्तीनं वाढलेला झगा, हा झगा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करायचा असतो. मुळामध्ये वारकरी संप्रदायाचं ज्ञानेश्वर माऊलीनं इवलसं रोप लावलं. तुकोबा महाराज त्याचे कळस झाले आणि अनेक संत हे त्याचे एक एक खांब झाले, त्याचे पिलर्स झाले. आणि हे भक्तीचं मंदिर आज अबाधितपणे उभं आहे. आणि त्या मंदिरामध्ये भक्तीचा अर्पण केलेला हा झगा, तो हे झगा या भारुडाचं प्रतीक आहे. मग भक्तीला अर्पण केलेला झगा हा कुणाशी अर्पण केला? विठ्ठल चरणी अर्पिला.
मनाचे मने गोपेला शेला, मनाचे मने गोपेला शेला, मनाचे मने गोपेला शेला,
मनाचे मने गोपेला शेला.
बापर कुमदेवेवर विठ्ठल अर्पेला, बाप रखुमादेवी विठ्ठल अर्पेला, विठ्ठल अर्पेला, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला. बाप रखुमादेवी विठ्ठल अर्पेला, बाप रखुमादेवी विठ्ठल अर्पेला, विठ्ठल अर्पेला, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
संत सावता महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आई राजा सदानंदीचा बोल योगेश्वरी माता की जय. सब संतन की
जय.
सगळे मोठे मोठे माणसं जरा पांगा सगळे.
थांबा, एक दोघं जण यायले.